शुभविवाह या मालिकेच्या दहा ऑक्टोबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो मालिका एका वेगळ्याच एका वळणावरती आलेली आहे. रागिणी नावाचं वादळ पूर्णपणे शांत झालेलं आहे. रागिणीचा खरोखरमध्ये मृत्यू झालाय, पण हे इतक्या विचित्र पद्धतीने घडलेलं आहे की या सगळ्यामध्ये आकाश आणि भूमी यांनासुद्धा विश्वासच बसत नाहीये की हा सगळा प्रकार घडलाय. मुळात क्षितिजाला पळवून जाणाऱ्या रागिणीपासून क्षितिजाला तर आता भूमीने वाचवलेलं आहे, पण हा जो काही अपघात झालाय तो इतका विचित्र झालाय की याच्यामध्ये आता इकडे भूमी आणि आकाश यांना खूप मोठा शॉक बसलाय. नक्की काय झालंय पाहू. इकडे रागिणी पळत असते. पळता पळता ती एका झाडाच्या खाली बसते आणि तिला काच टोचलेली असते आणि ती आता स्वतःच्याच अवस्थेवरती चिडत असते. रागिणी, रागिणी काय अवस्था झाली तुझी? अगं ही सगळी अवस्था कशी झाली? हातामध्ये बंदूक आहे पण आता तुला स्वतःचा जीव संपवण्याची पण हिंमत होत नाही. काय गं रागिणी, घाबरलीस का? ती भूमी तिकडे विजयोत्सव साजरा करत असेल आणि आता तिचा हा विजयोत्सव साजरा होत असताना तू इकडे मूर्खासारखी या अवस्थेमध्ये बसलेली आहेस. अगं स्वतःला संपवून टाक. पण दुसरं मन तिला सांगायला लागतं नाही, जर स्वतःला संपवायचंच आहे तर आपल्याला घेतलेल्या या गोष्टींचा बदला घेऊनच आपण आपल्या स्वतःला संपवायचं आहे. ते म्हणजे आकाश भूमीला धडा शिकवायचा आणि त्यांना दुःखाच्या खाईमध्ये आयुष्यभरासाठी लोटायचं आणि त्यानंतरच जे काही आहे ते स्वतःला संपवायचं, असं म्हणत ती आता विचार करते नाही, भूमी आणि आकाश यांचा प्रत्येक क्षण दुःखाचा होईल याची काळजी घे आणि त्यानंतरच स्वतःला संपव, असं म्हणत ती आता रात्रीच्या अंधारामध्ये आता इकडे निघालेली आहे ते म्हणजे महाजन कुटुंबाकडे. आणि महाजन कुटुंबाकडे निघत आता ती ताबडतोब इकडे क्षितिजाला पळवण्याचं हे करते. तिला आता माहिती असतं की एक चावी तिकडे दाराच्या मागे ठेवलेली असते. मग लगेचच ती आता ती चावी घ्यायला जाते. ज्या वेळेला दाराच्या मागची चावी आता ती काढते आणि त्यानंतर मग आता ती दार उघडून आत येते. त्यावेळेला मानसी किचनमध्ये काहीतरी काम करत असते. ज्या वेळेला मानसी किचनमध्ये असते त्यावेळेला तिची नजर चुकवून रागिणी बरोबर आकाश आणि भूमी यांच्या रूममध्ये एंटर करते. मानसीला कसली तरी चाहूल लागते आणि म्हणून मानसी आता पाहायला लागते. ज्या वेळेला मानसी तिकडे पाहायला लागते आणि त्याच वेळेला रागिणी लपून बसलेली असते, त्यामुळे मा रागिणीला आता इकडे मानसी काही पाहू शकत नाहीये. आणि आता मग एक एक पाऊल चढत ती आकाश आणि भूमी यांच्या रूममध्ये येते. आता आकाश आणि भूमी यांच्या रूमचं दार बंद असलं पाहिजे, पण ते दार तिला उघडं भेटतं. दार उघडं असल्या कारणाने ती आतमध्ये येते. आतमध्ये आल्यावरती ती लगेच क्षितिजाला घेते आणि पळवते. पण या थोड्या वेळामध्ये क्षितिजा जोराजोरात रडायला लागते आणि त्याच वेळेला आकाशला आणि भूमीला जाग येते आणि त्यावेळेला भूमीची नजर जाते ती क्षितिजाच्या पाळण्याकडे, पण क्षितिजा पाळण्यातच नसते आणि त्यामुळे भूमीला खूप मोठा धक्का बसतो. आकाश, आकाश क्षितिजा कुठे गेली? आणि त्यावेळेला आकाश म्हणतो अगं आत्ता तर झोपली होती ना. आणि आता त्यानंतर तिच्या रडण्याचा आवाज अंगणामध्ये येतो आणि त्यानंतर भूमी म्हणते आकाश ते बघ त्या साईडने आवाज येतो आहे, आपण पटकन जाऊन पाहूया का, असं म्हणत दोघं जण धावत पळत ज्या वेळेला आता अंगणाच्या दिशेने येतात आणि त्यावेळेला त्यांना आता खिडकीतून रागिणी आपल्या मुलीला पळून घेऊन जाताना दिसते. रागिणी खूपच चिडलेली असते. ए गपना कार्टे, किती आरडाओरडा करशील, घशाला खरवडून खरवडून तुझा घसा बंद पडू दे, किती तुझा आवाज हा, थोबाड बंद कर ना, तुझ्या आवाजाचा मला त्रास होतोय, असं म्हणत ती त्या मुलीला ओरडत असते, तिला फटकारत असते आणि तिला गप्प करण्याचा प्रयत्न करत असते. पण ती मुलगी हिच्या या रागामुळे अजूनच जास्त आता पेटून उठलेली असते आणि आरडाओरडा करत असते. आणि त्याच आवाजाचा मागोवा घेत भूमी आणि आकाश धावत पळत आता तिकडे निघालेले आहेत. म्हणजे ज्या आवाजाच्या दिशेने दोघं जण निघाले तर रागिणी तिकडे त्यांच्यापासून लांब पळून निघालेली आहे. पण त्यांना आता अंगणामध्ये आल्यावरती रागिणी कुठेच दिसत नाहीये. कुठे गेली असेल रागिणी आत्या, कुठे गेली असेल रागिणी आत्या, असं म्हणत मग मात्र आकाश म्हणतो बस भूमी, आपण कार काढूया, ती चालत चालले, आपण कारने जाऊन तिला पकडूया. यावरती भूमी खूपच हवालदिल झालेली असते. इतक्या दिवसानंतर क्षितिजा आता तिच्या ताब्यात आलेली असते आणि त्यानंतर पुन्हा एकदा क्षितिजाची ही अवस्था मात्र आता तिला खूपच धक्कादायक त्रासच होतो तिला. आणि त्यानंतर ती रागिणीचा पाठलाग करत मागे मागे जाते. आता रागिणी मिळेल त्या दिशेला बाळाला घेऊन पळण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून आकाश आणि भूमी यांच्या हातामध्ये ती लागायला नको. आता आकाश सांगत असतो, भूमी काय करायचं, कुठच्या दिशेने जायचं? यावरती भूमी सांगते, आपला हलगर्जीपणा नडला. म्हणजे बघ ना, मी तुला म्हटलं होतं ना की रागिणी त्या पेटून उठल्यात, त्या चवताळल्यात, त्या आपल्या विरोधात काही ना काहीतरी कारस्थानं करणार म्हणजे करणार. त्याच वेळेला आपल्याला समजायला पाहिजे होतं, आपण सिक्युरिटी घ्यायला पाहिजे होती, आपण गायकवाडांना सांगायला पाहिजे होतं की आम्हाला सिक्युरिटी पाहिजे. पण त्यावेळेला आपल्याला वाटलं नव्हतं की त्या इतकं सगळं काही करतील. आकाश म्हणतो खरंच आहे, मी तुला सिरियसली घ्यायला पाहिजे होतं. त्यावेळेला जर का आता हे केलं असतं तर आपल्या एवढ्याशा मुलीला या गोष्टी नसत्या भोगाव्या लागल्या. असं म्हणत दोघं जण आता रागिणीला शोधत असतात आणि एकीकडे आपण केलेल्या चुकांची आता उजळणी पण करत असतात. तोपर्यंत भूमी सांगते, आकाश त्या दिशेने चल, तिथे काही माणसं दिसत आहेत, त्यांना विचारूया रागिणी आत्यांचा फोटो दाखवून की तुम्ही कुठे या बाईला पाहिलं होतं का. असं म्हटल्यावरती मग दोघं जण एका ठिकाणी येतात, कारमधून खाली उतरतात आणि कुठे कुणी रागिणीला पाहिलंय का, ती कुठच्या दिशेने गेली, काही क्लू मिळतोय का हे पाहण्यासाठी तिथल्या लोकांना विचारायला लागतात. पण त्याच वेळेला रागिणी मात्र मुलीला घेऊन धाव पळत तिकडून चाललेली असते. अगं एक आरटे गप्प बस ना, अगं गप्प बस ना, किती आरडाओरडा करतील आणि किती अजून मला त्रास देशील. अगं तुझे आईबाप तुझा पाठलाग करतायत, तुझ्या आवाजाच्या मागावरती ते येत आहेत, तू गप्प बस जरा, असं म्हणत तिचं तोंड बिंड दाबून तिला आता पळवण्याचा प्रयत्न करत असते. आकाश आणि भूमी एका ठिकाणी उतरतात आणि तिथे असलेल्या काही माणसांना विचारण्याचा प्रयत्न करतात की ह्या बाईला कुठे पाहिलं का तुम्ही, छोट्या मुलाला घेऊन पळून चालली होती. असं म्हटल्यावर ती कुणीच रागिणीला पाहिलेलं नसतं आणि त्यामुळे त्यामुळे रागिणीला पाहिलं नसल्या कारणाने मग मात्र आता ते सांगतात नाही आम्ही काही पाहिलेलं नाहीये. बरं हे सगळं चालू असताना रागिणी एका साईडला लपून बसलेली असते आणि ज्या वेळेला ती लपून बसलेली असते आणि त्यावेळेला तिला आकाश आणि भूमी आपल्या समोर दिसतात आणि ती विचार करते, आले काय, यांना कळलं काय की यांची मुलगी पळून गेले, ते यांच्या मुलीला पळवलेलं कळलं असेल म्हणून आले लगेच माझ्या मार्गामध्ये अडथळा आणायला, असं म्हणत ती आता खूपच चिडलेली असते आणि काय करू काय करू, आता हे जर का इथेच तैनात म्हणून राहिले तर मला तर इथून आता बाहेर पडता येणारच नाहीये, काय करू काय करू असा विचार करत आता रागिणी पुरती तिकडे अडकून पडते.
पण त्याच वेळेला तिच्या मदतीला आता एक टेम्पो येतो. एक टेम्पो तिकडून चाललेला असतो. त्या टेम्पोमध्ये ती चढते आणि तो टेम्पो चहा पाण्यासाठी तिकडे एका टपरीवर थांबलेला असतो. त्याच वेळेला तो चहा ड्रायव्हर पित असताना रागिणी तिकडे चढते. रागिणीने तिकडे चढल्यावरती मग आता तो टेम्पोमधला माणसाचा चहा ड्रायव्हरचा पिऊन होतो. ज्या वेळेला ड्रायव्हरचा चहा पिऊन होतो आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे रागिणी लगेचच आतमध्ये बसते आणि त्यावेळेला तो शटर उघडा असतो आणि त्यामुळे जो कोणी टपरीवरती चहा विकणारा असतो तो पाहतो की एक बाई याच्यात चढून गेली आणि ही बाई ही बाई आतमध्ये जाऊन काय करतीये आणि ती पटकन लपण्यासाठी जे शटर बंद करते त्याच्यावरती असलेलं ते तो पाहतो आणि हे काय आहे, पण तो ते सोडून देतो, असेल कोणी बाई असा विचार करून तो त्याचा चहा विकण्याचं काम करतो. पण रागिणीला त्याने पाहिलेलं असतं हातामध्ये एक बाळ घेऊन. आणि त्यानंतर तिकडे आकाशभूमी आता क्षितिजाचा शोध घेत रागिणीचा फोटो दाखवत सगळीकडे फिरत असतात. तुम्ही या बाईला कुठे पाहिलं का, या बाईला कुठे पाहिलं का. तसंच ते त्या चहाच्या टपरीवरती येतात. चहाच्या टपरीवरती आल्यावरती मग आता ते म्हणतात तुम्ही या बाईला कुठे पाहिलं का, इकडे आल्या होत्या का त्या. यावरती चहावाला सांगायला लागतो माझ्याकडे तर त्या आल्या नव्हत्या, पण पण मी या बाईला पाहिलेलं आहे. ज्या वेळेला आता इकडे एक टेम्पोवाला चहा घेण्यासाठी आला होता ना, त्यावेळेला ती बाई त्या टेम्पोमध्ये चढलेली होती. त्या टेम्पोत चढून तिला मी पाहिलं शटर लावताना आणि म्हणूनच माझ्या तिच्याकडे लक्ष गेलं. आत्ताच या साईडने आता इकडे तो टेम्पो गेला असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश आणि भूमी ज्या मार्गाने त्या चहावाल्याने दाखवलेलं असतं त्या मार्गाने जायला निघतात, जेणेकरून कुठून तरी आपली मुलगी आपल्या ताब्यात येईल. आणि मग शेवटी फायनली तो ट्रक त्यांना दिसतो. ट्रक दिसल्यावरती दोघं जण त्या ट्रकचा पाठलाग करतात पाठलाग करतात, त्या ट्रकला हॉर्न देत असतात, दादा थांबा, दादा थांबा. पण त्या ट्रकवाल्याला कळत नाही की हे माझा काय इतक्या रात्री पाठलाग करतायत, नक्की आता यांना काय पाहिजे, आणि म्हणून तो त्याचा स्पीड वाढवतो. आणि त्यावरती आता इकडे भूमी आणि आकाश जोराजोरात हॉर्न देतात, दादा थांबा. आणि फायनली त्यांच्या ट्रकला गाडी आता क्रॉस करतात. यावरती आता इकडे ती तो ट्रकवाला उतरतो आणि तो म्हणतो काय चाललंय तुमचं, म्हणजे तुम्ही आता इकडे मला काय हे करताय का, मगापासून आता इकडे तुम्ही मला त्रास देताय असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते अहो नाही दादा, ऐका तरी तुम्ही काय बोलतोय ते आम्ही, अहो तुमच्या गाडीमध्ये एक बाई बसली, तिने आमच्या मुलाला पळवलंय आणि तीच आम्हाला हवी आहे. यावरती तो म्हणतो बाई, आणि त्यानंतर तो सांगायला लागतो नाही नाही ती बाई उतरली. यावरती आकाश म्हणतो उतरली म्हणजे कुठे उतरली, तुम्ही तिला कुठे उतरलं. त्यावरती मग आता तो सांगायला लागतो अहो तुम्हाला काय सांगू मी, म्हणजे आता मी ज्या वेळेला गाडी चालवत होतो त्यावेळेला मला तिकडून मागून आवाज आला, मला आवाज आला म्हणून आता मी तिकडे उतरलो. कसला आवाज आहे म्हणजे एका बारक्या पोरीचा आवाज आता मला काय येतोय, माझ्या ट्रकमध्ये कोण ही बारकी पोरगी आलेली आहे हे मला काही कळलंच नाही. आणि म्हणूनच म्हणूनच मी आता तो टेम्पो थांबवला आणि टेम्पो थांबवल्यावरती मी उघडून बघितलं तर ही बाई तिकडे होती. मी तिला म्हटलं ओ बाई तुम्ही इथे काय करताय. यावरती मग आता त्याला सांगायला लागते इकडे लगेचच रागिणी नाटक करत रागिणी सांगायला लागते, काय सांगू तुम्हाला दादा, काही गुंड माझा आणि माझ्या मुलीचा पाठलाग करतायत, हे गुंड माझा पाठलाग करतायत, तर तुम्ही या सगळ्यांपासून मला आता वाचवाल का? प्लीज मला हायवेपर्यंत सोडा. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, हे बघा बाई, एकतर तुम्ही चोरून माझ्या इथे शिरलात, तुम्हाला हायवे बिवेला मी काही सोडणार नाही आहे, इथे आत्ताच्या आत्ता उतरा, नाहीतर पोलिसांच्या ताब्यात देईन ना तुम्हाला, उतरा इथे. असं म्हणत एका निर्जळ ठिकाणी त्यांनी रागिणीला उतरलेलं असतं आणि हे सगळं तो आकाशला सांगतो की अशा पद्धतीने मी त्यांना इथे इथे उतरलं. यावरती आकाश म्हणतो, दादा एक्झॅक्टली त्यांना कुठे उतरलं तुम्ही मला सांगू शकाल का? यावरती मग आता तो सांगतो, हो हो मी तुम्हाला सांगतो ना त्यांना कुठे उतरलं ते. असं म्हणत मग मात्र दोघं जण त्याच्याकडून पत्ता घेतात की कशा प्रकारे कुठे काय उतरलं गेलं आणि मग आता त्या दिशेने जायला लागतात, जेणेकरून रागिणीला गाठता येईल आणि आता आपल्या मुलीला घेता येईल. रागिणी जिथे उतरलेलं असतं तिकडून जंगलाचा रस्ता धरते आणि पळण्याचा प्रयत्न करते. ती विचार करते, एकदा का हायवेला लागले की तिकडून कुणाची तरी लिफ्ट घेईन आणि शहरामध्ये जाईन, मग बघू काय करायचं ते. असं म्हणत ती आता हायवेच्या दिशेने चाललेली असते. तोपर्यंत आकाश आणि भूमीला त्याचा पत्ता भेटतो की कुठे रागिणीला उतरले. मग ते तिचा पाठलाग करत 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 तिच्या दिशेने जायला निघतात. रागिणी तिकडून पळ काढते. त्यावरती मग आता आकाश सांगायला लागतो, भूमी अगं याच दिशेने जाण्यासाठी आपल्याला सांगितलं होतं ना त्या माणसाने, हा बघ हा बघ इथेच आहे तो रस्ता. असं म्हणत ते दोघं जण तिचा पाठलाग करत करत निघतात आणि त्याच वेळेला त्यांना क्षितिजाच्या रडण्याचा आवाज येतो आणि त्यामुळे रागिणीला कळतं की अरे बापरे, कुणीतरी आपला पाठलाग करतंय, ए गप ना पोरी, किती रडशील, असं म्हणत ती क्षितिजाला गप्प करण्याचा प्रयत्न करते. पण त्याच वेळेला नेमका आकाश रागिणी आत्याला पाहतो आणि आत्या थांब, आत्या थांब, क्षितिजाला दे माझ्याकडे, आत्या का वागतीयस तू असं, त्या एवढ्याशा पोरीने तुझं काय केलंय? यावरती मग आता रागिणी सांगायला लागते, ती इवलीशी पोर आहे ना, ती तुझी पोर आहे, ही तिची तिने माझं केलंय, कारण आत्तापर्यंत तू मला कधीच सुखाने जगू दिलं नाहीस, जे मला हवं होतं ते सगळं सगळं तू हिरावून घेतलंस, तुझ्या बापासारखाच तू निघालास, मला ही सत्ता हवी होती, या सत्तेची प्रॉपर्टी हवी होती, पण पण तू तुझ्या बापासारखा संपत्तीला विळखा घालून बसलास आणि माझ्या पदरात काय आलं? माझ्या पदरात फक्त आणि फक्त निराशा, निराशा आणि निराशा आली आणि हे सगळं तुझ्यामुळे घडलंय. मी मी आज रस्त्यावरती फिरते आहे, तुम्ही दोघांनी मिळून मला असं रस्त्यावरती आणलेत, मी सोडणार नाहीये. अब हे बघ, तू जर का एक पाऊल जरी आता पुढे निघालास तर एक पाऊल पुढे निघालास तरीसुद्धा मी तुला तुझ्या पोरीला या टाकीत टाकून देईल. इकडे तोपर्यंत आकाश रागिणी आत्याला बोलण्यामध्ये बिझी करत असतो. त्याच वेळेला इकडे पोहोचलेला असते भूमी आणि भूमी तिकडून लपून छपून हे पाहत असते आणि भूमी आता विचार करत असते, नाही नाही काही झालं तरीसुद्धा रागिणी आत्यांना इकडून आता गुपचूपपणे मला अडकवायला पाहिजे. त्यावरती आकाश म्हणतो, आत्या आत्या क्षितिजाला दे, क्षितिजाला दे. यावरती ती म्हणते, का माझं आयुष्य पार बर्बाद केलंस, माझ्या आयुष्यामध्ये काहीही ठेवलंच नाहीत तुम्ही राम, आणि आत्ता तुमच्या मुलीला मारून मी तुम्हाला बदला घेणार आहे. काही झालं तरीसुद्धा आता तुमची मुलगी ही तुमच्याजवळ राहणार नाही, ही आयुष्यभराची सल आता घेऊनच तुम्ही जगणार आणि हाच असणार आहे माझ्या पापाचा बदला. यावरती आकाश सांगतो, आत्या मी तुझ्या पाया पडतो, तुला जी काही संपत्ती हवे, जी काही प्रॉपर्टी हवे ती सगळी सगळी द्यायला मी तयार आहे. रागिणी म्हणते, आत्ता आत्ता द्यायला तयार आहेस, आत्ता बोलशील की देतो, उद्या तुझा काय भरोसा. यावरती आकाश म्हणतो, नाही आत्या मी खरंच सांगतोय तुला, मी तुझ्या पुढे हात जोडतो, तुला जे काही हवंय ना ते दे, पण माझ्या क्षितिजाला अशी अवस्था करू नको, तू माझ्या क्षितिजाला माझ्या ताब्यात दे. असं म्हणत आकाश आता हे सगळं बोलत असतो, पण रागिणी मात्र आता काही ऐकायला तयार नसते. तू मला मला आणि माझ्या सगळ्या फॅमिलीला उद्ध्वस्त करून टाकलेस, मी आता कधीच हे करणार नाहीये, मी तुझ्या क्षितिजाचा जोपर्यंत जीव घेत नाहीये तोपर्यंत गप्प बसणार नाही. असं म्हणत रागिणी आता तिकडे क्षितिजाला मारण्यासाठी येते आणि त्यानंतर मग आता इकडे भूमी आलेली असते. भूमी आपल्या मुलीला वाचवण्यासाठी तिकडेच पडलेली दोरी उचलते आणि ती दोरी आता रागिणीच्या मागून बांधायचा प्रयत्न करते. इकडे आता रागिणी आपल्या मुलीला एका दगडावरती ठेवते आणि हातामध्ये तिने काहीतरी घेतलेलं असतं आणि हे सगळं पाहिल्यावरती भूमी खूपच चिडते. तिने आता जी दोर केलेली असते ती दोर घेऊन ती आता रागिणीच्या दिशेने टाकते आणि नेमका ती दोराची जी काही गाठ बांधलेली असते ती रागिणीच्या गळ्यामध्ये अडकते. रागिणीच्या गळ्यात ती दोर अडकते आणि त्यानंतर हे दोघं जण सांगत असतात, रागिणी आत्या मागे फिरा, रागिणी आत्या मागे फिरा, आणि रागिणीला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. पण त्याच वेळेला आता इकडे रागिणी मागे येण्याच्या ऐवजी ती पुढेच जायला निघालेली असते आणि त्यानंतर त्यानंतर मग आता लगेचच भूमी सांगते, आत्या थांबा, आत्या थांबा. आणि त्यानंतर आता इकडे आत्या काही थांबत नाहीये आणि मग भूमी जीवाच्या आकांताने, भूमी आणि आकाश दोघं जण जीवाच्या आकांताने ती दोर मागे खेचतात. आता ती दोर मागे खेचत असताना रागिणीच्या गळ्याभोवती तो आता दोर आवळला जातो आणि आता तिला खेचल्यावरती त्या दोराचा जो गळ्याभोवती हे गच्च बसतो आणि ती खाली कोसळते आणि क्षितिजाला तर वाचवण्यामध्ये हे दोघं जण यशस्वी ठरतात, कारण क्षितिजापर्यंत तिला पोहोचू देत नाहीत. पण या सगळ्यामध्ये भूमी आणि आकाश यांचं ॲग्रेशन इतकं असतं की दोरावरती किती जोर पडला हे न कळल्या कारणाने रागिणी निश्चित खाली पडते. दोघं जण पाहतात आणि आता दोघं जण एकमेकांकडे पाहत रागिणी आत्या गेल्या असं म्हणत दोघांना धक्का बसतो. रागिणीचा मृत्यू झालेला आहे, पण तो आकाश आणि भूमी यांच्या हातून. आता मालिका काय टर्न आउट घेणार? क्षितिजाला वाचवताना ह्या जो आपल्या हातून खून झालेला आहे त्या दोघांना ह्या सगळ्यामध्ये आता कसं अडकलं जाणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.